जेष्ठ समाजसेवक डॉ. अशोक बेलखोडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारत जोडो युवा अकादमीच्या साने गुरुजी रुग्णालय व संशोधन केंद्र किनवट यांच्या माध्यमातून दोन हजार पंधरा सोळा साली महाराष्ट्रातील आदिवासी किनवट व माहूर तालुक्यातील आरोग्य सेवेपासून वंचित दुर्लक्षित गावात फिरत्या दवाखान्याची सुरुवात केली. या दवाखान्याद्वारे आदिवासी व इतर महिला, गर्भवती महिला, बालके, मंजूर शालेय मुले मुली, किशोर आणि वयोवृद्ध व्यक्ती व इतर गरजू रुग्णांना आरोग्यसेवा मिळत आहे. आता पुण्याच्या रोटरी क्लब सहवासाच्या सहकार्याने या सेवा विस्तारित केल्या आहेत. त्यांनी एक नवीन देखणे वाहन ममी उपलब्ध करून दिले आहे. या वाहनामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांसाठी प्रवासाची सोय, रुग्ण तपासणीसाठी table, pathology lab, E C G machine आणि औषध वाटपासाठी काउंटर यासारख्या सुविधांचा समावेश केला आहे. अनुभवी महिला डॉक्टर आणि त्यांच्या टीमसह हा सेवा प्रकल्प चालवला जात आहे. गरोदर मातांची तपासणी पूर्णपणे विनामूल्य आहे. हा फिरता दवाखाना रोज चार ते पाच गावांमध्ये जाऊन प्राथमिक आरोग्य सेवा देतो. रुग्णांकडून फक्त वीस रुपये नोंदणी फी घेऊन रुग्णांची तपासणी, आरोग्य तपासणी, औषधी, गोळ्या, टॉनिक आणि आरोग्य सल्ला दिला जातो. गरजेनुसार लघवी व ई सी जी इत्यादी सुविधा अगदी नाममात्र दरात केल्या जातात. यामुळे एका रुग्णाचे जवळपास एक हजार रुपये वाचतात. प्रत्येक गावातील लोक या सेवेची आतुरतेने वाट पाहतात. आपणही या उपक्रमाला आपला हातभार लावू शकता. आपल्या घरात उरलेल्या गोळ्या, औषधी किंवा टॉनिक फेकून न देता आमच्याकडे आणून द्या, पाठवा. नवीन गोळ्या, औषधी आणि टॉनिक खरेदी करून द्या. दवाखान्याच्या इतर खर्चासाठी पैशाचीही आवश्यकता आहे. सढळ हाताने मदत करा. साने गुरुजी रुग्णालयातील कार्यकर्ते विकास बोलनवार आणि अजय नरड यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक सत्याहत्तर सत्तर शून्य चार छप्पन्न छत्तीस, चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस त्रेपन्न त्र्याण्णव पासष्ट. आपल्या योगदानामुळे अनेक गरजू रुग्णांचे आजार बरे होतील. धन्यवाद. आवाहन करते साने गुरुजी रुग्णालयातील कार्यकर्ते विकास बोलनवार सत्याहत्तर सत्तर शून्य चार छप्पन्न छत्तीस आणि अजय नरड चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस त्रेपन्न त्र्याण्णव पासष्ट यांच्याशी संपर्क साधावा. आपल्या योगदानामुळे अनेक गरजू रुग्णांचे आजार बरे होतील. धन्यवाद. आवाहन करते सागरू जनसंपर्क व संवाद अभियान टीम.